मित्रांनो, ऐका, आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो, ऑर्केस्ट्रा ज्यांनी गेल्या वर्षी.
Hello guys, welcome back to my YouTube channel Shekhar Patil YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि उद्या आहे दहीहंडी सोहळा. तर कसं काय होतं ते ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतोच. तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे. तर उद्याची सोय भाजी वगैरे कापतात, बघू शकता. सर्वजण भाजी वगैरे कापायला घेतलेलं आहे इथं. उद्या सर्व कार्यक्रम आहे, उद्यासाठी भाजी वगैरे कापून घेतात. तर आता जाऊ आपण आतमध्ये, इथं भजन चालू आहे तिथं, डायरेक्ट भजन तिथं भेटूया.
मित्रांनो, ऐका, आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो, ऑर्केस्ट्रा ज्यांनी गेल्या वर्षी.
चला, आता इथं भजन झालेलं आहे. डायरेक्ट रात्री 12 वाजता भेटू तिथं. कृष्ण जन्म सोहळा कसा करतात, गेल्या वर्षी पण व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, तुम्ही बघितला असेल. त्याचप्रमाणे आता देखील रात्री 12 वाजता होणार आहे कृष्ण जन्म सोहळा, ते दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. आणि डायरेक्ट उद्या भेटू आपण. उद्या दहीहंडी आहे, ते वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर चला, आता 12 वाजले आहेत. आता कृष्ण जन्म सोहळा इथे पार पडणार आहे, तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. सर्व पब्लिक आलेले आहे, आपले भजन मंडळी वगैरे बघू शकता. तिथे तिथे कोण आहे?
हनुमान, छोटा हनुमान, हनुमान बाजू में.
आता थोडा थोडा चालू होणार आहे.
Hello guys, welcome back to YouTube channel Shekhar Patil YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे दुसरा दिवस दहीहंडीचा. तर कशा प्रकारे दहीहंड्या वगैरे फोडल्या जातात गावात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये सोबत राहा, कंटिन्यू राहा. आता इथं दहीहंडी बांधाचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघू शकता. दहीहंडी वगैरे लावायचा कार्यक्रम चालू आहे. आपलं सर्व गोविंदा पथक आलेलं आहे इथं. इकडे सर्व गोविंदा पथक आहे आपल्या, सर्व गोविंदा पथक आलेलं आहे इकडे. तर आपण आता त्यांना हे घेतलेले आहेत, बँड घेतलेले आहेत. या आपल्या छोट्याला दिलेले, त्यांनी लावलंय तिथं हाताला, डोक्याला लाव नको. चला आता देऊया तिथं. अजून कोण कोण आहे, कोणाला कोणाला पाहिजे ते बँड, ते सर्व लावायचा कार्यक्रम चालू आहे. अंडी
तार तोडायला लागेल मग.
बघूया आता. ए पाहिजे का कोणाला? ठीक आहे, आपण बँड देऊ जर. सर्वजण रेडी झालेले आहे इकडं, बघू शकता. आणि तिकडे आपल्याला जेवण चालू आहे. आपली मेन जी अंडी आहे, मेन अंडी आपली भजन झाल्यावर फुटल्यानंतर गावातले सर्व अंडे फुटतात. ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. सर्वजण आता इथं, हा इथं सर्वजण आता अंडी लावायचा कार्यक्रम करतात. इथं अंडे लावायचे आहेत, आता बघूया आणि तुम्हाला आता मी जेवण दाखवतो, जेवण कशा प्रकारे बनवतात त्या. आता जेवण झालंय ते दाखवतो तुम्हाला मी काय काय बनवलं त्या. इकडे भात बनवलं, काय काय बनवलं तुम्हाला दाखवतो मी. दाखव भाजी काय काय बनवलंय, भाजी दाखव. वाटाण्याची भाजी, बिड्डा पाहिजे होता. कुठली भाजी आहे दाखव. हा बघू शकता इथं वाटाण्याची भाजी बनलेली आहे मस्त की गरम गरम. तिकडे भात आहे, पापड, लोणचं वगैरे सर्व आहे. आणि इकडे आपली मेन अंडी आहे, त्याची तयारी चालू आहे. दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात मी सर्व काही असेल त्या. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा आणि कमेंट करा कशी व्हिडिओ झाली ती नक्की, ठीक आहे.
आता इथे आपली मेन हंडी सजवण्याचा कार्यक्रम चालू आहे. ती मेन हंडी आपल्या जिथे श्रीकृष्ण जन्माष्टमी असते आपल्या काकाच्या इथे, तिथे फोडल्यानंतर, मेन हंडी फोडल्यानंतर आपल्या गावातले सर्व हंड्या फोडल्या जातात. तर मी दाखवतो तुम्हाला सर्व काय असेल तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता इथं. चला, आता मेन हंडी फोडायला जाऊया थोड्याच वेळात, ठीक आहे. हंडी फोडून झालेली आहे आपली मेन हंडी. मेन हंडी फोडून झालेली आहे आपले, बघू शकता कसे लटकवले सर्व. चला, मेन हंडी फुटलेली आहे. आता गावातल्या मोठ्या मोठ्या हंड्या दाखवतो तुम्हाला. चला. काय बोलता कुठे?
चल भाई, काय बोलतो आपली दहीहंडी?
काय बोलतोस?
काय बोलतो, वरती चढशील ना तिसऱ्या थरावर?
तिसरं धरा ना भाई, डायरेक्ट टॉपला जाऊ आपण.
अरे टॉपला काय पोरा खेळ.
तू फक्त मला सपोर्ट कर फक्त बस.
सपोर्ट भाई, तुला सपोर्ट.
तू फक्त सपोर्ट कर. आता इथं प्रसाद आहे, थोडा प्रसाद घेऊ आपण. चला.
जाऊ डायरेक्ट आता मोठ्या मोठ्या हंड्यात आपल्या गावातला दाखवतो तुम्हाला. चला, सर्वजण रेडी झालेले आहेत. गोविंदा पथक. इकडे पण हंड्या आहेत आपल्या मस्त इकडे. इकडे दोन हंड्या आहेत. आपली बाय मस्त इकडे नटलेली आहे.
चला रिक्षात जाऊ, चला रिक्षात.
ए गाड्या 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 गाड्या. तो आली सर्व मंडळी आलेली. तर या हंडीला बघा कसं हे लावलेलं आहे. फुल खर्च केले हंडीला. इकडे दोन हंड्या आहेत. सगळं हेल काढलेलं आहे त्याने.
हेल घ्यायला माझा.
हेल बघा. अरे हंडी पोरा पहिले. अरे हंडी पोर गेलच येत. अरे हेल्प. शाबास शाबास. अरे ते पाणी जाईल. अरे अरे हंडी पोरली दुसऱ्याने. अरे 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 हंडी पोर, हंडी पोर, पोर हंडी. शाबास बस.
कोसळली परत. परत एकदा पडले. भाऊ आता तिसऱ्यांदा ट्राय करतात. पुढचं काय माहिती नाही. पाच वेळा ट्राय केला, अजून यांना काय हांडी फोडता येत नाही. बघूया आता परत एकदा. सज्ज झालेला आहे गोविंदा पथक. चल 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 चल. ए चल चल. आंघोळ चालू आहे डायरेक्ट. सलून मधला वॉश आणलाय डायरेक्ट.
सलून मधला ना, बाथरूम मधला आहे.
बाथरूम मधला आहे का? हँडवॉश आहे का? हे बघा, हे बघा. अरे बाबा. अरे बाबा, अरे बाबा. अरे आवरी किती खाली. वरती घेतील ते, वरती घेतील. तुटला की सोडला.
सोरला सोरला, मारामारी मारामारी. चला सगळ्या अंडा फोडून झालेल्या आहेत. आता आपण जाऊ डायरेक्ट, जेवण करू आणि निघू डायरेक्ट. ए माझं माझं का नीट नीट असते. हा
माझ्या जागेवर तुला धरलाय बघ.
असते ना. चला आता राख्या आपण सोडू पाण्यामध्ये. अंड्या सर्व पुरून झालेल्या आहेत आपल्या.
इकडे आम्हाला दाखव.
हा
थांब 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 थांब, मी राहून दे.
चला आता या तलामध्ये आपण सोडू. चला आता या राख्या सोडू पाण्यामध्ये. पाण्यामध्ये हे गप जायला. चला आता जाऊ डायरेक्ट जेवायला आणि जेवायला भेटू तिकडं. आमचा तलाव बघा किती मोठा आहे. सगळे जण जेवायला बसलेले आहेत. आपला बुवा आलेला आहे. कुठे इथे या विकीला सांगतो इथं जरा ते लादा चेंज कर, इथं लादा चेंज कर जरा, मी पडलो इथं. इथे सर्व बसलेले आहेत, अंड्या वगैरे फोडून झालेले आहे, सगळे जेवायला बसलेले आहेत. गोट्या कुठे आमचा गोट्या बसलेला इथं. किती भात घेतले, कसे आले भाजी बिजी कुठं हाताला लागले दाखव. अरे बाबा, मग भाजी बिजी कशी आले? एक नंबर ना. चला आता मी पण जेवून घेतो आणि तुम्हाला भेटतो. जेवून झाला तुझा? ना रे, मी जेवलोच ना अजून, मी जेवलोच ना आई, मी परलो इथं, इथं परलो मी नाना, इथं परलो, इथं परलो मग. तर आता दुपारी जेवण वगैरे झालेलं आहे तिकडचा आपला. तर आता वाजलेले आहेत 5:15 वाजलेले आहेत संध्याकाळच्या. तर आपण निघलेलो आहे थोडा दहीहंडी बघायला. तर बघूया, जाऊया बाहेर कॉलनीमध्ये, दहीहंडी वगैरे दाखवतो तुम्हाला किती मोठ्या असतात त्या. तिकडे कामोठ्याला आपण चाललेलो आहे, तर डायरेक्ट तिथे जाऊन भेटू हंडी वगैरे बघायला. ठीक आहे, आता आपण इथं आलेलो आहे कामोठ्यामध्ये. तर दाखवतो तुम्हाला हंडी, भरपूर अशी मोठी लावलेली आहे क्रेनला. कामोठ्यामध्ये पोहोचलेलो आपण अंडे बघायला. अजून फोडली का नाही माहिती नाही मला, दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता अंडे तुम्ही क्रेनला लावले मस्त, किती मोठी अंडी आहे, किती 9 9 8 9 थरचा असतीलच इथं. दाखवतो आता तुम्हाला.
बिंदिया चमकाती रस्ते में नाचा, मनचला भी है गोकुल का राजा, मन चला भी है गोकुल का राजा.
मित्रांनो, ऐका, आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो, ऑर्केस्ट्रा, ज्यांनी गेल्या वर्षी हे संपूर्ण व्यासपीठ गाजवलं, तोच ऑर्केस्ट्रा आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अतिशय उत्कृष्ट अशी या बालगोपाळांनी सलामी दिलेले. वा, बोल बजरंग बोल बजरंग डीजे.
बली की जय! बली की जय! आता दुसरी हांडी दाखवतो तुम्हाला. दुसरी हांडी आहे कामोठ्यातली. आपल्याला ऑलरेडी टाइम झालेला आहे. डायरेक्ट आपण गाडीवरच बघू इथं हांडी, लगेच निघू इथून, थांबायचं नाही इथं. हे बघा, सलामी लावलेली आहे आता. आपण असंच निघणार आहे. ऑलरेडी टाइम झालेला आहे. वरती आहो हांडी.